ज्या हल्ल्यामुळं तमाम महाराष्ट्रातला बहुजन समाज दुखावला गेलाय त्याला एक नंबरला कारणीभूत हे पोलीस प्रशासन आहे. ज्या पद्धतीनं त्यांनी दखल घ्यायला पाहिजे होती त्यांनी दखल घेतलेली नाहीये. पी I Rajendra Takne, स्थानिक भाजपचे आमदार, तीन दिवस अगोदर आरोपी येऊन अक्कलकोटमध्ये रेकी करून जातात. त्यांना ज्या स्थानिकांनी मदत केली आहे त्यांची नावं, त्यांचा सी डी आर, त्यांचे मोबाईलचे डिटेल्स हे डिपार्टमेंटने तपासलेले नाहीत. आमच्या सगळ्यात मोठ्या नेत्यावर हल्ला झालाय आणि प्रशासनानं एका दिवसात जामीन होईल अशी कलमं लावली. काल ज्यावेळेस आम्ही काल जाऊन भेटलो त्यावेळेस फक्त दोन आरोपीला काल अटक झाली आणि त्यांना पीसी दिले. आमची एकच मागणी आहे, सर्व आरोपींना मोका लागलाच पाहिजे. सर्व आरोपींना यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. यातला एक आरोपी पॅरोलवर बाहेर आलाय. पॅरोलवर बाहेर आलेल्या गुंडाने सुद्धा हल्ल्यात सहभाग घेतलाय. त्याच्या सुद्धा फुटेज लपवण्याचं काम पोलीस प्रशासनाने केलंय. प्रवीण दादांना जीवे मारण्याचा प्रयत्न होता, पण संभाजी ब्रिगेडचे जे काही ठराविक मावळे होते त्यांनी हल्ला स्वतःवर झेलला आणि प्रवीण दादांचा जीव वाचवला. जिथं निष्क्रिय पोलीस प्रशासन ज्या पद्धतीनं वागलंय त्याचा निषेध करून उद्याच्या अठरा तारखेला अक्कलकोट आम्ही पूर्णपणे बंद करणार आहोत आणि जोपर्यंत आरोपीला मोका लागणार नाही, सगळ्या यातले एकूण एक आरोपी जोपर्यंत डिपार्टमेंट पकडणार नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही.
आठ आरोपी घटनास्थळावरनं फरार झालेले आहेत, दोनच आरोपी केवळ ताब्यात आले. कसं नेमकं पळून गेले इतके मोठे सगळे गोंधळ तिथं असताना सुद्धा?
पोलीस प्रशासनाचं कायद्याला संरक्षण करणं संविधानानं पोलीस न वागल्यामुळं हे सगळं घडलेलं आहे. फक्त दोन आरोपी सापडलेत. आमचं म्हणणं एवढं आहे, तिथं ज्या पद्धतीनं पोलीस प्रशासनानं त्यांचं कर्तव्य बजावलं पाहिजे होतं ते बजावलेलं नाही. त्याचा गैरफायदा झाला. प्रचंड राजकीय दबाव पोलीस प्रशासनावर होता. पोलीस प्रशासन अजूनही आमचं म्हणणं आहे, हे कायद्याचं राज्य आहे का नाही का गुंडांचं राज्य आहे हे त्यांनी डिक्लेअर करावं. या सोलापूर जिल्ह्यातली कायदा व सुव्यवस्था व्यवस्थित ठेवायची असेल तर सर्व आरोपी या प्रकरणातले अटक झालं पाहिजे आणि त्या सगळ्याला मोका लागला पाहिजे, मोका लागला पाहिजे. त्याशिवाय हे आंदोलन थांबणार नाही. आजच्या बैठकीला आलेल्या सर्व राजकीय पक्षाचे नेते, सर्व सामाजिक संघटना, सर्व पुरोगामी विचारसरणीचे, बहुजन विचारसरणीचे मान्यवर यांचा आम्ही आभार मानतो आणि त्याच ताकदीने सगळ्यांनी आश्वस्त केले की आम्ही सगळेजण तुमच्याबरोबर आंदोलनामध्ये सक्रिय.